निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या बातमीचे प्रायोजक आहे S K hairstyle and wig centre, Sangamner.
जुन्या भांडणाच्या कारणातून संगमनेरमधील प्रसिद्ध वकील शरीफ खान रशीद खान पठाण आणि त्यांच्या भावाला जीवे मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केल्याची घटना संगमनेर येथे घडली आहे. जुन्या भांडणाच्या कारणातून संगमनेरमधील प्रसिद्ध वकील शरीफ खान रशीद खान पठाण आणि त्याच्या भावाला जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर शुक्रवारी सायंकाळी प्राणघातक हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत रात्री शहर पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्धात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सादिक रज्जाक शेख, आयान सादिक शेख, इम्रान बशीर शेख, जुनेद सादिक शेख, आयाज रज्जाक शेख, कदी कादिर नूर मोहम्मद शेख व अशफाक इब्राहिम पटेल असे हल्लेखोर आरोपींची नावे आहेत. पठाण यांनी आरोपी सादिक रज्जाक शेख यांच्या विरोधात काही दिवसांपूर्वी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात केलेली चोरीची तक्रार मागे घ्यावी यासाठी आरोपींकडून वकिलावर दबाव आणण्यात येत होता. याच कारणातून शुक्रवारी सकाळी आरोपींनी ॲडव्होकेट पठाण व त्यांच्या नातेवाईकांशी वाद घालत शिवीगाळ व दमदाटी करण्याचा प्रकार घडला आहे. त्यामुळे पठाण यांनी आरोपी विरोधात पुन्हा तक्रार दाखल केली आहे. या रागातून संध्याकाळी सात वाजता नवीन नगर रोड मच्छी सर्कलवरील शेरू इमाम शेख यांच्या माशांच्या दुकानासमोर ॲडव्होकेट पठाण व त्यांच्या भावाला रस्त्यात गाठत कोयता, लोखंडी गज व टोचच्या बेसबॉलच्या दांडक्याने जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. उपचार घेतल्यानंतर रात्री जखमी अवस्थेत ॲडव्होकेट पठाण व त्यांच्या भावाला हॉस्पिटलला दाखल करण्यात आलेला आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.